Shree Swami Samarth. Guru Sparsh चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक स्वामी भक्ताचा आलेला अनुभव सांगणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एका दादांना असा अनुभव आला, ते असे म्हणतात की माझ्या स्वामी समर्थांचे माझ्या जीवनात एक अमूल्य स्थान आहे. मला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग Samarth नेहमी दाखवतात. मला मोठ्यातल्या मोठ्या संकटात मी जेव्हा हतबल झालो तेव्हा त्याचा मला भक्कम आधार जाणवला आहे. आणि Samarth नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पेशंट होते आणि त्यांच्या हृदयाची झडपाची लवचिकता कमी झाली होती, त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा शरीराला होत नव्हता. त्यामुळे 1997पासून त्यांना या त्रासाला सुरुवात झाली होती. तेव्हापासून औषध चालूच होते, पण त्यांचा त्रास हळूहळू वाढत गेला. जास्त त्रास, दगदग झाली की ते थकून जायचे. अशा परिस्थितीत त्यांनी 2003पर्यंत नोकरी केली, पण त्यांना जास्तच त्रास होऊ लागला. त्यांना ओपन हार्ट सर्जरी करायला सांगितली होती. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. अशा परिस्थितीमध्ये ते एक स्वामी भक्त होते, त्यामुळे त्यांच्या घरात एक स्वामी समर्थांची एक मोठी प्रतिमा होती. ते नेहमी त्यांची सेवा करत असत. ते केल्यामुळे त्यांना तेवढंच समाधान वाटत होतं, कारण त्यांची स्वामी Samarth महाराजांवर अपार श्रद्धा होती. आजारातून सावरण्याची ताकद स्वामी त्यांना देत होते. ते एके दिवशी पत्नीसोबत बाहेर निघाले होते. पायी चालत असतानाच अचानक मोटारसायकल येऊन त्यांना धडक दिली आणि धडक जोराची होती, ते उडून रस्त्यावर पडले. अशा वेळी त्यांना आजूबाजूच्या लोकांनी उचलले आणि त्यांना जोराच्या त्यावेळेला त्यांना उचलले. त्यांच्या कमरेत जोराच्या वेदना जाणवत होत्या. त्यांच्या डावा हाताच्या कोपऱ्यातले हाड पूर्ण मोडले होते आणि त्यांनी लोकांच्या साह्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला तर उठता येईना. अशा वेळी आजूबाजूच्या लोकांनी त्यांना मदत केली त्यांना उठण्यासाठी. उजव्या पायाचे हाड घोट्यातून मोडले होते. अशा परिस्थितीत त्यांना ॲडमिट केलं आणि Samarth कृपेने त्यांना एक ऑर्थोपेडिक सर्जन मिळाले आणि त्यांनी त्यांच्यावर उपचार चालू केले. ते हार्टसाठी ज्या हार्ट सर्जरी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होते ते डॉक्टर उपलब्ध झाले. 2-3 दिवसात दोन्ही ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. पण या सर्वात त्यांना हार्टला म्हणजे त्यांच्या हार्टला कोणताही त्रास झाला नाही. त्यांना जे ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर मिळाले होते ते सुद्धा एक चांगल्या खेळाडू वृत्तीचे असल्यामुळे त्यांना त्रासाची जाणीवसुद्धा झाली नाही आणि त्यांनी त्याचे गांभीर्य जाणवूनसुद्धा दिले नाही. ते आले की वातावरण एकदम बदलून जायचे. ते अतिशय खेळकरपणे बोलत. स्वामींचीच प्रचंड होणाऱ्या वेदना सहन करण्याचे धैर्य स्वामींनीच त्यांना दिले होते. ऑपरेशननंतर एका महिन्यातच ते व्हीलचेअरवर ते बसून इकडे तिकडे फिरत होते. हे सर्व त्रागा न करता सहन करण्याची ताकद स्वामींनीच त्यांना दिली. तसेच पुढे 7 ते 8 महिन्यात सर्वत्र बाहेर येऊन लागले. पण पुढील 2 महिने त्यांना हार्टचा त्रास होऊ लागला. 2 महिने तब्येत सुधारण्यासाठी घालवले होते. त्यांना हार्ट सर्जरीचा त्यांनी प्लॅन केला आणि 4पैकी 3 हृदयाच्या झडपा बदलाव्या लागणार होत्या आणि हार्ट सर्जन स्वतः त्यांची काळजी घेत होते. त्यांनीच त्यांची देखभाल केली होती, कारण ऑपरेशननंतर 5 दिवस त्यांना कुणालाही भेटता येणार नव्हते. ते त्यांना धीर द्यायचे, तुला लवकर बरे व्हायचे आहे, मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत असं सांगून त्यांना प्रोत्साहन द्यायचे. मनाला असे बोलल्यामुळे त्यांच्या मनाला उभारी यायची. डॉक्टरच्या रूपात त्यांना स्वामीच येऊन पित्याची माया त्यांना देत होते. त्यांची तब्येत सुधारली आहे व आता ते शरीरभोगातून बाहेर पडले आहेत. तर आता स्वामींनीच त्यांना या प्रसंगातून तारले आहे अशी त्यांची श्रद्धा आहे. स्वामी हेच तारणहार आहेत. तुम्ही एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी 10 पाऊल पुढे नेतात यांचा त्यांना पुरेपूर प्रत्यय आला आहे. हे आहे फक्त श्रद्धा अढळ पाहिजे. अशा प्रकारे त्या दादांना शारीरिक भोगातून स्वामींनीच त्यांना बाहेर काढले. तर असेच अनुभव शेअर ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.